ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. पारंपरिक खेळाची परंपरा जपत देऊळगाव माळीने निर्माण केली वेगळी ओळख. देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथे पारंपरिक देशी खेळाची परंपरा अजूनही जपल्या जात आहे. त्यामुळे खेळाची परंपरा जपणारे गाव म्हणून देऊळगाव माळी जिल्ह्यात ओळखल्या जाते. हे काम क्रांतीसूर्य तालीम संघाच्या वतीने अविरतपणे सुरू आहे. अरुण बळी यांनी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसानिमित्त भरीव योगदान खेळाडूंना दिले. मुलांना कबड्डी, कुस्ती, मल्लखांब, योगासने, व्हॉलीबॉल, देशी खेळाची प्रशिक्षणाची धडे क्रांतीसूर्य क्रीडा मंडळाच्या मैदानावर दिली जात आहे. राज्यस्तरीय क्रीडापटू PKV विद्यापीठाचा कलर होल्डर पंकज लोणकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध खेळाचे प्रशिक्षण येथे देण्यात येत आहे.
क्रीडा मंडळावर आम्ही गेल्या 8 दिवसापासून आपला भारतीय परंपरेचा देशी कबड्डी खेळ हा याचं प्रशिक्षण चालू केलेलं आहे आणि कुठेतरी युवकांमध्ये आपल्या या भारतीय परंपरेच्या खेळाचं महत्त्व निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही हा कबड्डीचं प्रशिक्षण चालू केलेलं आहे. या येत्या काळामध्ये कुस्ती, खो खो यांचेसुद्धा प्रशिक्षण आम्ही घेणार आहोत. आज आम्ही मुलांना किट वाटप आणि नी कॅप आणि अँकल कॅप ह्या आमच्या संचालक अरुण बळी यांच्या वाढदिवसानिमित्त आज वाटप करण्यात आलेलं आहे आणि इथं जवळपास या गावातील 50-60 मुलं आज इथं प्रशिक्षण घेत आहे.
मुलांना देशी खेळाविषयी आवड निर्माण व्हावी, मुले एकसंघ राहावे, ऑनलाईन व मोबाईलच्या जमान्यात मुलांना खेळाविषयी आवड निर्माण व्हावी यासाठी दिनांक 5 नोव्हेंबरला मुलांना क्रीडा साहित्य व ड्रेस देण्यात आले. यावेळी क्रांतीसूर्य तालीम संघाचे अध्यक्ष किसन बळी, रवी मगर पाटील, अरुण बळी, BK Surushe, पैलवान दत्ता तायडे, अशोक मगर, विष्णू भराड, हरिभाऊ मगर, गणेश लोणकर, प्रशिक्षक पंकज लोणकर, पोलीस गणेश गाबणे, भास्कर गिरे, विशाल मगर सह मान्यवर मंडळी, खेळाडू उपस्थित होते. प्रतिनिधी रवींद्र सुरुशे, मेहकर, बुलढाणा, आपले विदर्भ.